धुळे लोकसभा मतदारसंघातील बागलाणचा कौल या सदरामध्ये बागलाणच्या जनतेचा कौल जाणून घेण्यासाठी आपण बागलाण तालुक्यातील तळवाडे दिगर ह्या गावात आत्ता पोचलेलो आहोत. आणि विशेष म्हणजे योगायोगानं या ठिकाणी या गावातले ज्येष्ठ मंडळी हबप पायी दिंडीने पैठण येथे गेलेले होते आणि नुकतेच ते काही मिनिटापूर्वी त्यांच्या मूळ गावी तळवाडे दिगर येथे पोचलेले आहेत. आणि आपण आता थेट त्यांना विचारूया, दोन हजार एकोणावीसची लोकसभा निवडणुकीची तारीख या ठिकाणी जाहीर झालेली आहे. एकोणतीस एप्रिल रोजी धुळे लोकसभेचं धुळे लोकसभेची निवडणूक या ठिकाणी होणार आहे. तर माझा या ठिकाणी आपल्याला आपल्या सर्व जनतेला एक प्रश्न आहे. दोन हजार चौदामध्ये नरेंद्र मोदी पंतप्रधान होते आणि आता पुन्हा पंतप्रधान पदाची उमेदवारी नरेंद्र मोदींना भारतीय जनता पार्टीकडून देण्यात आलेली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसचे राहुल गांधी यांना देखील पंतप्रधानाचं दावेदार म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. काय वाटतं तुम्हाला, देशाच्या पंतप्रधान पदाची सूत्रे नरेंद्र मोदींना द्यावीत की राहुल गांधींना द्यावीत?
मी तर असं म्हणतो, जय हरी मंडळी, नरेंद्र मोदींनाच पंतप्रधान पदाची धुरा त्याच्याकडे ज्या देशाने सांभाळण्यासाठी द्यावी असं मी म्हणतो. कारण या देशाला पुढे सरकण्यासाठी आणि या देशाची मान उंचवण्यासाठी जर असतील तर फक्त नरेंद्र मोदीच देशाचं भलं करू शकतील आणि ते नरेंद्र मोदीच पाहिजे असं मला या लोकसभेच्या एकूण दोन हजार एकोणावीसच्या ज्या निवडणुका होतील तर पंतप्रधान म्हणून हे मोदीच असले पाहिजे.
मला पण तेच वाटतं.
काय वाटतं?
मोदीच असले पाहिजे बुवा.
यांना विचारू आपण, तुम्हाला काय वाटतं?
देशाच्या भविष्यासाठी आपल्या मोदीच पाहिजे.
देशाच्या भविष्यासाठी तुम्हाला काय वाटतं?
तेच वाटतं, मोदीच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
मोदीच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
मोदीच पाहिजे.
मोदीच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला पण मोदीच पाहिजे.
तुम्हाला काय?
मोदीच पाहिजे आम्हाला.
मोदी आमचं शान आहे.
शान आहे. तुम्हाला काय वाटतं?
आम्हाला पण मोदीच पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
आले पाहिजे, पण शेतकऱ्याच्या मालांना भाव देत नाही ती खरं तो प्रश्न जास्त आहे. आम्हाला वाटलं अच्छे दिन आएंगे, उलट शेतकऱ्यांचे बुरे दिन आले.
मग काय वाटतं, नरेंद्र मोदी पुन्हा आले पाहिजेत की राहुल गांधी?
<laughs> नरेंद्र मोदीच आले पाहिजे, पण शेतकऱ्यांकडे पाहिलं पाहिजे त्यांनी.
या आजींनी अतिशय समर्पक उत्तर दिलेलं आहे. नरेंद्र मोदी आले पाहिजे, पण शेतकऱ्यांसाठी ज्या काही गोष्टी असतील शेतकऱ्यांचा विचार नक्की केला पाहिजे असं त्यांचं मत आहे. आपण ह्या दुसऱ्या आजींना विचारूया, नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदीच पाहिजे, पण शेतकऱ्यांचंच थोडं भलं करावं पाहिजे त्यांनी. आता भावच नाही ना.
<laughs> मोदीच पाहिजे.
नरेंद्र मोदी पाहिजे, पण भाव यायला पाहिजे.
कृषी उत्पन्न बाजार समितीचे सदस्य आहेत पंकज ठाकरे, हे या ठिकाणी आलेले आहेत. आता आपण त्यांनाही विचारूया, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी?
राहुल गांधी व्हावे असे का विचारतात?
मोदी साहेबच होतील पंतप्रधान.
असं का वाटतं तुम्हाला?
त्यांची गरज आहे देशाला.
नेमकं काय त्यांच्याकडून अपेक्षा काय?
त्यांचे जे ध्येय आहेत, जे धोरण आहेत भारताच्या आपल्या देशासाठी, ते एकदम चांगल्या प्रकारे वाटतात आम्हाला, म्हणून नरेंद्र मोदीच हे पंतप्रधान झाले पाहिजे असं आम्हाला वाटतं.
एकंदरीत ह्या ठिकाणी निहून मंडळी आलेली आहे किंवा गावातील काही नागरिक आपल्याला भेटले, जवळपास सर्वांनीच नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत अशी इच्छा या ठिकाणी व्यक्त केली आहे. त्या पलीकडे आपण त्यांना दुसरा प्रश्न विचारू. धुळे लोकसभेची उमेदवारी डॉक्टर सुभाष भामरे यांना मिळालेली आहे, तर दुसरीकडे काँग्रेसची उमेदवारी कुणाल पाटील यांना जाहीर झालेली आहे. काय वाटतं, डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
डॉक्टर सुभाष भामरे हेच राहतील आणि तेच येतील, याच्यात शंकाच नाही. कारण त्यांनी
डॉक्टर सुभाष भामरेच राहतील, कारण बागलाणमध्ये डॉक्टर सुभाष भामरेंचा खूप स- चांगल्या प्रकारे त्यांनी कामं केलेले आहेत आणि त्यांचा संपर्क आहे. आणि काँग्रेसचे जे उमेदवार आहेत कुणाल बाबा पाटील, त्यांचा बागलाणमध्ये कुठल्याही प्रकारचा संबंध नाही आणि त्यांना लोक ओळखत पण नाही अजून. आणि बाबांना चांगल्या प्रकारे सर्व भागातले चांगले लोक ओळखतात, त्याच्यामुळे बाबांचंच पुन्हा बागलाणकडून आघाडी राहील बाबांना.
कुणाल पाटलाचं आजच नाव ऐकलं, सुभाष भामरेच पाहिजे.
कुणाल पाटील आजपर्यंत कुठं म्हणजे विषयच नाही होता. सुभाष भामरे यायला पाहिजे.
कारण याला कारण असं आहे, कारण आजपर्यंत आम्हाला लोकसभे हे फक्त नाव माहिती होत होतं, पण खासदार कोण आहे आणि खासदार कसं चालवतात आणि खासदारकी कसं करतात हे फक्त आत्तापर्यंत सुभाष भामरेंनी जे आम्हाला दाखवून दिलेलं आहे. आणि सुभाष भामरेंनी एक असं विशेष म्हणजे किकवारी गावावर जे संकट कोसळलं होतं आणि या परिसरात त्यांनी गरीब गोरगरिबांचे जे दुःख जाणून घेतलं होतं, आजपर्यंत असा एकही खासदार आमच्याकडे आलेला नाही आणि त्यांनी असे प्रश्न विचारलेले नाही. भोये जे होते ते रेश्मा भोये बाई होती का माणूस होतं हे आमच्या परिसराला कधीच कळाले नाही. पण आत्ता सुभाष भामरे ज्या वेळपासून आले त्यावेळेसपासून त्यांनी आमच्या भागाचा विकास केला, गोरगरिबांची समस्या जाणून घेतली. पण अजून एक असं सांगावंसं वाटतं की ते केंद्र सरकार जातीलच, अजून एक असं सांगावंसं वाटतं की त्यांनी शेतकऱ्यांकडे थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. कारण आत्ताच एक माझ्या माताने सांगितलं की इथं शेतकऱ्यांचे हाल होत आहेत, पण सगळ्यांचं मत असं आहे की नरेंद्र मोदीच हे पंतप्रधान भविष्यातील राहतील आणि ते राहणार आहेत. याला कारण असं आहे, कारण आपल्या देशाला वर उंचमान करवण्यासाठी ज्यांनी आज देशात तीन नंबर मिळवलेला आहे असे फक्त एकच एकच हे झाले तिथे फक्त नरेंद्र मोदी. आज आपल्या भारतावर जे संकट आलं होतं ते संकट म्हणजे त्यांनी इथं जो बदला घेतला, जे आत्ता मागे हे झालं होतं, तर तो बदला त्यांनी मला मला वाटतं दहा का बारा दिवसाचाच तो घेतला. आणि असे जर सरकार असे आपल्या पाठीशी राहिलं तर भारत देशाला कुठलाही एक धक्का बसणार नाही आणि नरेंद्र मोदीच हे पाहिजे, ही मात्र मी माझ्या तळवाड्या ग्रामवासियांच्यातर्फे विनंती करतो.
ह्या या बाबांना आपण विचारूया, डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
मला नाही माहिती भाऊ.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे पाहिजे.
तुम्हाला काय वाटतं?
सुभाष भामरे.
सुभाष भामरे.
सुभाष भामरे.
सुभाष भामरे.
एकंदरीत तळवाडे गावातील जी सर्व ही हबप मंडळी आहे, एकंदरीत त्यांचा कौल नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत आणि पुन्हा एकदा धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये डॉक्टर सुभाष भामरे पुन्हा एकदा निवडून येतील असा आशावाद या मंडळींनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. तळवाडे दिगर ह्या गावात आत्ता ज्येष्ठ मंडळी बसलेली आहे, आपण त्यांचा सुद्धा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न करू. धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून डॉक्टर सुभाष भामरे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. काँग्रेस पक्षाच्या वतीनं कुणाल पाटील यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. काय वाटतं, धुळे लोकसभा मतदारसंघामधून डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
भामरे. सुभाष सुभाष.
काय कारण?
भाजप.
भाजप.
हां.
मोदी. मोदी.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
का का वाटतं तुम्हाला असं?
चांगलं कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे, चांगला कार्यकर्ता आहे त्याच्यामुळे.
डॉक्टर सुभाष भामरे.
का असं वाटतं तुम्हाला?
खासदार निधीतून काम कामं होतात मतदारसंघाचे, हे पहिल्या वेळी आम्हाला समजलं. थोड्या प्रमाणात प्रतापदादांचे झाले होते, पण त्यांच्यानंतर भामरेंचे कामं म्हणजे खासदारपेक्षा आमदारच जास्त वाटतात, इतके कामं त्यांनी आमच्या मतदारसंघात केले. आणि वरती मोदी, मोदींनी अकरा वर्ष गुजरातमध्ये करून दाखवलं आणि काहीतरी करून दाखवल्यावरच आपण कौल देत असतो. राहुलचा का तसा काही अनुभव नाही. नवीन वंश परंपरागत आल्यावर आपण त्यांना का कौल द्यावा? ज्यांनी अनुभव दिले त्यांनाच आपण मत करू.
राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदीच योग्य आहेत बस.
का योग्य आहेत?
देशाचं संरक्षण सर्व काही ब त्यांच्याकडेच आहे. त्यांचे जे नेतृत्व आहे ते फार बरे चांगलं आहे बस.
कुणाल पाटील की डॉक्टर सुभाष भामरे?
सुभाष भामरेच निवडतील, कारण पहिले जे खासदार होते ते पाहायला मिळत नव्हते. हे प्रत्येक अशा मतदारसंघामध्ये फिरतात, प्रत्येक माणसाचा संपर्क ठेवतात, त्याच्यामुळे तेच चालतील बस आहे.
नरेंद्र मोदी भाजप की काँग्रेस?
भाजप.
भाजप. नरेंद्र मोदी पंतप्रधान व्हावेत की राहुल गांधी पंतप्रधान व्हावेत, कोण वाटतं?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं तुम्हाला?
त्यांचं कणखर नेतृत्व आहे त्यांचं, जे बोलतात तेच करतात. त्याशिवाय देशात त्यांनी पाकिस्तानवर स्ट्राईक केली, ती फार योग्य वेळी केली आणि चांगली केली त्यांनी. त्यामुळे पाकिस्तान भ्यायला लागला. आतापर्यंत भ्यात नव्हता तो, काही करायचा तो, त्याच्यामुळे तो त्यामुळे तो आवडतो आम्हाला.
पाकिस्तान आत्तापर्यंत घाबरत नव्हता, मात्र नरेंद्र मोदी पंतप्रधान झाल्यापासून आणि नरेंद्र मोदींनी केलेल्या सर्जिकल स्ट्राईकमुळे, एअर स्ट्राईकमुळे पाकिस्तान घाबरायला लागला असं मत या बाबांनी व्यक्त केलेलं आहे. एकंदरीतच तळवाडे दिगर गावामध्ये बागलाणमधील बागलाणचा कौल तळवाडे दिगर गावामधला भारतीय जनता पार्टीकडे वळल्याचं एकंदरीत चित्र या ठिकाणी बघायला मिळालेलं आहे. केवळ नाशिक जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये नावाजलेलं हे गाव बागलाण तालुक्यातील एक आदर्श गाव, ज्या ज्याचं ज्या गावाचं नाव संपूर्ण देशामध्ये एक आदर्श गाव म्हणून घेतलं जातं, अशा किकवारी खुर्द गावामध्ये आपण आत्ता आलेलो आहोत. इथं काही मंडळी जमलेली आहे, आपण यांना लोकसभा दोन हजार एकोणावीसच्या संदर्भामध्ये काही विचारणार आहोत. दोन हजार एकोणावीसची निवडणूक पुढील महिन्याच्या एकोणतीस एप्रिल रोजी होते आहे आणि आदर्श गावाचे प्रणेते केदा बापू सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना आपण थेट विचारूया की दोन हजार एकोणावीसमध्ये नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
आता खरं जर पाहिलं, जो शेतकऱ्यांचं हित आणि चांगल्या पद्धतीने शेतकऱ्यांविषयी जो काही निर्णय चांगले घेतील, खरं तर त्यांनाच मतदान केलं पाहिजे. परंतु परिस्थिती अशी आहे की आमच्या भागामध्ये आजपर्यंत कोणत्याही खासदाराने आमच्या भागात कधीही दु म्हणजे त्यांनी भेट दिली नाही, कुठल्याही प्रकारची कामं केली नाहीत. परंतु जेव्हापासून सुभाषबाबा आपल्या या खासदार म्हणून निवडून आलेत, मंत्री झालेत, त्यानंतर त्यांनी आमच्या भागातील अतिशय विकासाची चांगली कामं केलीत, अतिशय लोकांशी चांगला संपर्क त्यांनी ठेवला. त्याच्यामुळे सध्या तरी आता आपण पूर्णपणे भाजपलाच आपण मतदान करावं असं मी बहुतेक मला वाटतं. आणि मरा महत्त्वाची गोष्ट म्हणजे खरं पाहिलं तर बाबांनी सुद्धा आता शेतकऱ्यांविषयी अतिशय कळवळा त्या ठिकाणी विकासाची कामे कमी करावीत, परंतु शेतकऱ्यांचे प्रश्न चांगले हाताळण्यासाठी मोदी सरकार जेव्हा जर खरं झालंच तर त्यांना मला वाटतं त्यांनी ते पूर्णपणे शेतकऱ्यांकडे लक्ष देण्यासाठी प्रवृत्त करावं, एवढीच आमची खऱ्या अर्थानं मागणी आहे.
डॉक्टर सुभाष भामरेंनी या परिसरामध्ये काय विकास कामे केली आहेत?
विकास कामांच्या बाबतीत पाहिलं तर गावोगावी पूर्णपणे त्यांनी पाण्याचे प्रश्न अतिशय महत्त्वाचे सोडवलेत, रस्त्यांचे चांगल्यापैकी प्रश्न सोडवलेत. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक अतिशय कुठल्याही प्रकारचे एखाद्याचं कुठे अडवणूक झाली, ऑफिसमध्ये त्यांचं काम अडलीत तर बाबांनी त्वरित ते पूर्णपणे अधिकाऱ्यांशी संपर्क करून आणि त्या शेतकऱ्यांचे प्रश्न असो अगर खाजगी कोणाचे ऑफिसमध्ये अडलेले प्रश्न असोत त्यांच्याविषयी अतिशय अतिशय कळकळीने आणि पूर्णपणे लक्ष देऊन आणि स्वतः ते अधिकाऱ्यांशी संपर्क करून चांगल्या पद्धतीने प्रश्नाची सोडवणूक करतात, शेतकऱ्यांना कुठलीही अडचण येऊ देत नाहीत.
यांना आपण विचारूया, दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
आता मोदी साहेबच हे आहेत, सर्वीकडे वा वातावरण आहे. त्यानंतर खासदार जे आहेत सुभाष बाबा यांनी चांगले कामं आणि खासदार कोण राहतो व असं आतापर्यंत ते गावीसुद्धा दोन तीन वेळा त्यांच्या विजिट झाल्या. त्याच्यामुळे शक्यतो म्हणजे नरेंद्र मोदीचं हे.
देशाची सत्ता को कोणत्या पक्षाकडे हवी, काय वाटतं आपल्याला?
जो आपल्याला रास्त भाव देईल, जो शेतकऱ्यांकडे लक्ष ठेवेल, स सगळ्या गोष्टी गरिबांकडे, शेतकऱ्यांकडे, तो आपल्याला पाहिजे असं आहे.
राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
का वाटतात तुम्हाला नरेंद्र मोदी?
थोडे चांगले असे हे आहेत, झट झटणारे आणि करते आहेत.
काँग्रेसचे उमेदवार कुणाल पाटील लोकसभेची निवडणूक धुळे लोकसभा मतदारसंघामधून लढणार आहेत आणि भाजपकडून डॉक्टर सुभाष भामरे निवडणूक लढवणार आहेत. डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
का सुभाष भामरे?
त्यांनी खूप कामं केलेली आहेत इकडे आणि ते खूप चांगले माणूस आहे.
एकंदरीत डॉक्टर सुभाष भामरेंनी चांगली कामं केलेली आहेत. आदर्श गावचे प्रणेते केदा बापू काकुळते यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं की आत्तापर्यंत कुठलाही असा खासदार आम्ही बघितलेला नाही. आमच्या गावामध्ये ते चार पाच वेळेस येऊन गेले आणि विकास कामांच्या संदर्भामध्ये माझ्याशी वेळोवेळी चर्चा केली आणि एक विकास त्यांनी करून दाखवलेला आहे. म्हणून त्यांनी सांगितलं की नरेंद्र मोदींची सत्ता यावी अशी त्यांची अपेक्षा आहे आणि डॉक्टर सुभाष भामरे पुन्हा निवडून यावेत असं केदा काकुळते यांना वाटतं. आणि त्यांच्यासोबत जी मंडळी होती त्यांनीसुद्धा जवळपास पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी नरेंद्र मोदीच हवेत अशी त्यांनी अपेक्षा व्यक्त केलेली आहे. आणि या ठिकाणी दुचाकीवरून एक तरुण आलेला आहे, या तरुणालाच आपण विचारू, दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
का असं वाटतं तुम्हाला?
त्यांचं जे कार्य आहे आणि जे त्यांनी जे काही केलेलं आहे नवीन, ते चांगलं आहे, चांगलं वाटतं आहे आम्हाला. त्याच्यामुळे नरेंद्र मोदीच.
तुमच्या भागासाठी काय केलं?
भरपूर करतायत ते, जे करतायत ते चांगलंच करतायत गावासाठी, लोकांसाठी, देशासाठी चांगलंच केलं त्यांनी.
तुमचं मत डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
डॉक्टर सुभाष भामरे.
काय कारण?
त्यांचं पण कार्य चांगलं आहे, चांगलं कामं करतायत ते आणि जे पण त्यांनी जे केलं ते चांगलंच केलं आहे. एवढ्या महाराष्ट्रासाठी किंवा गावांसाठी चांगलं केलं आहे त्यांनी.
एकंदरीतच डॉक्टर सुभाष भामरे यांनी जे केलं ते चांगलं केलं, याचा अर्थ वाईट कोणाचं केलं नाही, अशीच प्रतिक्रिया या तरुणाने आपल्याला दिलेली आहे. किकवारी गावाच्या पुढं एक विवाह सोहळ्याची तयारी या ठिकाणी सुरू आहे, मांडवाचा कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे आणि विशेष म्हणजे या मांडवासाठी विविध गावातून विविध नातेवाईक एकत्र जमलेले आहेत. कदाचित हा योगायोग समजता येईल आणि आपण ह्या मांडवाच्या कार्यक्रमासाठी आलेल्या जे कार्यक्रमासाठी जे उपस्थित नागरिक आहेत, नातेवाईक आहेत, त्यांच्याकडून आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. दोन हजार एकोणावीस दोन हजार एकोणावीसच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत.
पंतप्रधानपदी नरेंद्र मोदी व्हावेत की राहुल गांधी, काय वाटतं?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी का वाटतं?
चांगलं कामं करता येते.
चांगले कामं करतात. यांना आपण विचारू, देशाच्या पंतप्रधान पदाची सूत्रे नरेंद्र मोदींच्या हातात यावीत की राहुल गांधींच्या, काय वाटतं?
नरेंद्र मोदी.
असं का वाटतं तुम्हाला?
त्याने देशासाठी चांगलं काम केलं. यांनी सत्तर वर्षे काहीच केलं नाही, देश खड्ड्यात घातला आहे सगळा. शेतकरी नरेंद्र मोदीबद्दल नाराज असतील थोडेफार, परंतु ते थोड्या दिवसाने काहीतरी व्यवस्थित होईल, त्यांच्यासाठी पण योजना आहेत, पण त्या सध्या अंमलात येत नाहीत, ते होईल, त्यासाठी नरेंद्र मोदी झाले पाहिजे.
कुणाल पाटील की डॉक्टर सुभाष भामरे?
डॉक्टर सुभाष भामरे.
का डॉक्टर सुभाष भामरेच का?
सुभाष भामरे त्यांनी चांगले काम केले. यापूर्वी पण त्यांनी धुळ्याचा एक जवान गेला होता, त्याची सोडवणूक केली त्याने तात्काळ पाकिस्तानमधून, आणि सर्व भागात ते त्यांच्या परीने योग्य ते काम करत आहेत.
राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
माझ्या मताने नरेंद्र मोदीच आला पाहिजे.
नरेंद्र मोदी का असं वाटतं बाबा तुम्हाला?
बरंचसे बा त्या काँग्रेसपेक्षा काहीतरी असे इतकं काय काही नाही बा त्या.
या ठिकाणी आपल्याला युवक मंडळी सुद्धा मांडवाच्या कार्यक्रमासाठी आलेली दिसते आहे. आपण युवकांची सुद्धा मतं या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करू. नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी. नमो.
नमो का असं वाटतं तुम्हाला?
पंचावन्न वर्षात जे काही झालेलं नाही ते पाच वर्षात केलं आहे नरेंद्र मोदींनी. परिवारवाद त्यांनी विषय ठेवलेला नाही, जे काही केलं आहे देशासाठी केलं आहे.
नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी.
राहुल गांधी.
राहुल गांधी का योग्य वाटतात तुम्हाला?
बघा, मी इथे सर्व मतदार बंधूंना सांगू इच्छितो, आता पंचावन्न वर्ष जरी कोणी सत्ता भोगली, पण गेल्या पाच वर्षात यांनी सत्ता भोगली, यांनी सांगितलं डिजिटल इंडिया केलं, सगळं केलं, परंतु शेतकरी तर हा विषय यांनी का जागृत केला नाही? ज्या टायमाला यांची तीन राज्यात सरकार पडलं त्या टायमाला त्यांना शेतकऱ्यांची जे जाग आली त्या टायमाला त्यांनी कांद्याला अनुदान दिले. त्याच्या आधी कांद्याला अनुदान का देऊ शकत नव्हते का? शेतकरी आत्तापर्यंत कुठे यांचा शेतकऱ्यांच्या मनात विचार आला नाही का? यांनी कमीत कमी शेतकऱ्याबद्दल काहीतरी विचार करायला पाहिजे होता. यांनी आज सहा हजार रुपये कबूल केलेत. सहा हजारात काय होतं? एक रोजगार रोजंदारीवर मनुष्य लावला तो महिन्याला सहा हजार घेऊन जातो. आता परंपरागत जे शेतकरी मोठे आहेत त्यांची गोष्ट थोडी वेगळी, पण जे नवीन शेतकरी अल्पभूधारक आहे त्यांनी काय केलं पाहिजे?
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
बघा, मतदान कोणी कोणाला करावा हे आपण सांगू शकत नाही. फक्त मतदान सर्वांनी करा आणि विचारपूर्वक करा, जेणेकरून तुमचं मत वाया जाणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो तुम्हाला मताचा अधिकार दिलेला आहे तो अधिकार सर्वांनी शंभर टक्के सर्वांनी जर गाजवला तर नक्की सरकार कोणतं पण येऊ, पण ते चांगलंच सरकार येईल.
एकंदरीतच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेप्रमाणे सर्वांनी मतदान केलं पाहिजे आणि सर्वांनी मतदान केलं तर नक्कीच चांगलं सरकार या देशात स्थापन होईल असा दावा यांनी केलेला आहे. नरेंद्र मोदी की राहुल गांधी?
नरेंद्र मोदी.
नरेंद्र मोदी. ज्या मांडवाच्या कार्यक्रमामध्ये आपण आलेलो आहोत यांचंच उद्या लग्न असल्याची माहिती मिळालेली आहे. आपण थेट आता नवरदेवालाच विचारूया. थोड्या वेळामध्ये त्यांच्या त्यांना आता मंडवळ्या घातल्या जातील आणि ते विवाह बंधनात उद्यापासून अडकतील. काय वाटतं तुम्हाला, मोदी की राहुल गांधी?
मोदी.
का मोदी का?
चांगले कामं केले त्यांनी, त्यामुळे आम्हाला मोदीच पाहिजे.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
काय सुभाष भामरे आमच्याकडे लक्ष दिलं नाही, काही योजना कोणती राबवली नाही, काही आम पाण्याचा पाणीचा प्रश्न सुटला नाही. त्यामुळे नवीन नेतृत्व राहुल गांधीचं आलं तर बरं वाटेल बा असं. त्यांचं नेतृत्व बरेच आता प्रियंका गांधी उतरलेले आहे.
गाव किकवारीचे आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की अनेक भाजपच्या योजना आमच्यापर्यंत पोहोचलेल्या नाहीत.
किकवारी.
जर कदाचित पोहोचल्या असत्या तर आम्ही भाजपला मतदान केलं असतं. मात्र त्यांनी राहुल गांधींना स्पष्टपणे कौल या ठिकाणी दिलेला आहे. बागलाण तालुक्यातील जोरण गावामध्ये आपण आता पोहोचलेलो आहोत. जवळपास सायंकाळचे सात वाजलेले आहेत आणि इथं बरीचशी मंडळी या दुकानाजवळ जमलेली आहे. यांचं मत आपण आता जाणून घेणार आहोत. तुमचं मत राहुल गांधींना की नरेंद्र मोदींना?
आमचं मत नरेंद्र मोदींनाच राहील, कारण ज्याच्या ज्याला ते देश सांभाळायची ताकद नाही त्याला आम्ही त्यांच्याबरोबर आम्ही मत स्पष्टही करू शकत नाही, कारण त्याची गाव गाव सांभाळायची सुद्धा एवढी हे नाही आहे, त्याला ज्ञान नाही आहे आणि त्याच्या ताब्यात देश देणं हे आम्हाला काही बरोबर वाटत नाही आहे, कारण देश सांभाळणं हे सर्वसाधारण माणसाचं काम नाही आहे. त्याला सर्व ज्ञान आवश्यक असतं, त्याला हिंमत लागते. त्या माणसाला राहुल गांधीला तेवढं ज्ञान आणि तेवढी हिंमत माहितीनुसार तर नाही आहे.
धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये दोन पक्षाचे उमेदवार निवडणुकीला उभे आहेत. काँग्रेस कुणाल पाटील, एक भाजप डॉक्टर सुभाष भामरे. डॉक्टर सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे, कारण याच्या या मागच्या पाच वर्षामध्ये बाबांनी खूपच काम केलेलं आहे आणि सर्व आमच्या मतदारसंघामध्ये फिरून आजपर्यंतचा आमचा इतिहास बघितला तर खासदार आम्हाला बऱ्याच दिवस म्हणजे दिसतसुद्धा नव्हती, पण बाबांचा जर विचार केला तर बाबांचा संपर्क आमच्या मतदारसंघात, लोकसभेच्या मतदारसंघामध्ये खूपच चांगला आहे आणि याच्या मागच्या पाच वर्षात बाबांनी आमच्या मतदारसंघातसुद्धा बरेचसे कामं केलेले आहेत, त्याच्यामुळे आमचं मत बाबांनाच राहील.
तुम्हाला काय वाटतं, मोदी की गांधी?
मोदीच फक्त.
का मोदी का?
ते नाही सांगू शकत मी तुम्हाला.
सुभाष भामरे की कुणाल पाटील?
सुभाष भामरे.
तुमचं मत नरेंद्र मोदींना की राहुल गांधींना?
नरेंद्र मोदींना.
का नरेंद्र मोदींना का?
नरेंद्र मोदींना का असं की नरेंद्र मोदींनी जे भ्रष्टाचार कमी केला त्याच्यामुळे आम्ही नरेंद्र मोदींनाच मत देऊ.
नरेंद्र मोदी यांच्या सरकारने नोटबंदीचा निर्णय घेतला. अनेक ठिकाणी प्रसारमाध्यमांमध्ये अनेक व्यापारी बोलले की नोटबंदीचा आम्हाला फटका बसला, नोटबंदीचा निर्णय चुकला. तुम्ही सुद्धा व्यापारी आहात, तुमचं दुकान चांगलं दिसतं आहे. एक व्यापारी म्हणून नोटबंदीबद्दल तुम्हाला तुमचं काही नुकसान झालं?
आमचं नुकसान काहीच नाही झालं, उलट नोटबंदीमुळे उलट फायदाच झाला. नोटबंदीमुळे सर्व भ्रष्टाचार बंद झाला. नरेंद्र मोदींचं मत खूप चांगलं आहे, त्याच्यामुळे आम्ही मत नरेंद्र मोदींनाच देऊ.
ग्रामीण भागातले पत्रकार आहात, ग्रामीण भागातल्या जनतेशी आपली आपले संबंध नेहमी येत असतात. धुळे लोकसभा मतदारसंघाचा विचार जर केला तर डॉक्टर सुभाष भामरे यांना भारतीय जनता पार्टीची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि काँग्रेस पक्षाच्या वतीनं कुणाल पाटील यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. कुणाल पाटील यांचे वडीलसुद्धा माजी मंत्री राहिलेले आहेत, खूप वेळा ते काँग्रेस पक्षाकडून निवडून आलेले आहेत. कुणाल पाटीलसुद्धा विद्यमान आमदार आहेत आणि डॉक्टर सुभाष भामरेसुद्धा केंद्रीय संरक्षण राज्यमंत्री आहेत. एक पत्रकार म्हणून जेव्हा आपण या ग्रामीण भागामध्ये, या गावांमध्ये आपण जोरण परिसरामध्ये फिरतात, काय चित्र वाटतं तुम्हाला?
परिसरात जर बघितलं तर हे कुणाल पाटील म्हणजे त्यांनी या परिसरातील जनतेने पाहिलेले सुद्धा नाही, तर त्यां त्यांच्याशी कुठलाही कवडी मात्र संबंध पण येत नाही. ऐन निवडणुकीच्या वेळेस जो दिसत असतील तर जे जे आधीचे जे खासदार होते त्यांनी म्हणजे संपर्क पण दांडगा ठेवलेला आहे, त्यांच्या कामाच्या बाबतीत पण काम चांगलं आहे आणि त्यानंतर त्यांच्या कामाची पावती ही शंभर टक्के जे मागचे जे खासदार होते त्यांना मिळेलच ही शंभर टक्के शाश्वती देतो. आणि त्यानंतर जे काँग्रेसचे पाटील आहेत, त्यानंतर ते पाटील ते म्हणजे इकडच्या परिसरात आले तर त्यांना कोणी मी सुद्धा सांगतो किंवा मतदारसुद्धा सांगतील की त्यांना ते ओळखणारसुद्धा नाहीत, असं ह्या परिसरात चित्र सध्या दिसत आहे.
एक पत्रकार आहेत, ग्रामीण भागामध्ये पत्रकारिता करतात, तळागाळातल्या लोकांशी त्यांचा संपर्क येत असतो आणि त्यांनी आपल्याला जी प्रतिक्रिया दिलेली आहे, जनमताचा जो कौल दिलेला आहे, एकंदरीतच डॉक्टर सुभाष भामरे ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि जे काँग्रेस पक्षाचे विद्यमान उमेदवार आहेत कुणाल पाटील, हे धुळे परिसरामध्ये जरी सुपरिचित असतील तरी त्यांचा ह्या भागाशी मात्र कधीही संबंध आलेला नाही, अशी प्रतिक्रिया या ग्रामीण भागातल्या पत्रकाराने आपल्याला दिलेली आहे. कॅमेरामन दीपक सूर्यवंशी यांच्यासोबत Pravin Pawar, N N P न्यूजसाठी सटाणा.